यांना काम करीत नाही हे योग्य आहे, मी काय यांना वाईट म्हणत नाही, पण हे खोळमे जे कशाची येते हे कळत नाही की हा उद्योग व्हावा हा बाबाचा हेतू, आणि त्याच्यात खोळमे आले म्हणजे मग बाबा काय करतात, चिरडतात, काय एवढं लावलं, आणि तिथे ते खोळमे झाले. मग त्या खोळम्याचा विचार आवल करता नाही की आता फळ नसलं तर का पांबर पडल, बी नसलं तर पांबर पडल, चारा नसलं तर पांबर, हे हा विचार करता नाही ज्याची त्याला. 2, 4, 10 बा किती रोज ते तुकाराम भाऊने पेरलं तर काय ते म्हणे आज पावसाचा आला, काय ते म्हणे आणि बरं ती कोणी झाली ती बरोबर आहे, पण मला तर कळलं का इतके दिवस कसं गेले. जो मनुष्य आता इथे जरी यायला 2 पांघरी गाळा घालून एक मनुष्य 1 एकर पडतो आणि हा अर्धा एकर पडतो, म्हणजे हे समजत नाही का आपल्याला? भडा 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 पेरणी यांचं विलासी काम झालंय. विलास कशाला पाहिजे आपल्या? हा पेरणीच्या टायमाला तुम्ही इतर टायमाला मी तुकाराम भाऊला किंवा सर्जेरावला यायला काय म्हणणार नाही, पण पेरणीच्या टायमाला माझं डोकं उठत. पेरणी माणसाने तडकन केली तर 2 ताटं सोयीची येतात. तुम्ही मागं तुम्ही कवा रे पूजा करा, अर्चा करा, कवा या दुपारा या तिपारा, पण पेरणी तर समजली पाहिजे ना शंकरपाटी. तांबड पहाटी अशी चालली म्हणजे 3:30ला बैल चारायचे आणि 5लाच पांबर गाळायला यायला. तर दिवस माणूस तर 12 8 पायल्या जेवरी, 8 पायल्या का किती जेवरी पेरत होतो, 8 किलो जेवरी ठोकीत होतो. ती पांबर कशी चालती, ते उद्योग कसे होत्यात. तरी पेरणी ही तुम्हाला विनंती हात जोडून तुम्ही पेरणीच्या टायमाला हाय करू नका, मग खुशाल बसा, माझं काय म्हणणं नाही, पण पेरणी ही बरोबर झालीच पाहिजे. ज्याची पेरणी नीट त्याचा संसार नीट. पेरणी हुकली येईल का रे मधुच्या? हा सांग तू आता शेतकरी, पेरणी हुकल्यावर काय ती ताटं येतील का सोयीची? पेरणी ही पद्धतशीर झालीच पाहिजे. या.